पंचवीस वर्ष कोकण विकासाचा विषय घेऊन मी काम करतो आहे आणि कोकणामध्ये जी मुख्य समस्या आहे ती आहे की आज आपण कोकणात गेलो तर प्रत्येक गावामध्ये शाळा रिकाम्या झाल्यात, शाळा बंद होत आहेत, निम्मी गावातली घरं बंद झाली. वर्षानुवर्ष कोकणातले तरुण हे मुंबई पुण्यात स्थलांतरित होत आहेत. ज्या गावची लोकसंख्या एक हजार होती त्या गावची लोकसंख्या दोनशे झाली. आणि याचं मूळ कारण आहे, जी गावं समृद्ध होती, दूध दुभतं होतं, ती गावं उद्ध्वस्त झाली. आज माकडांच्या समस्येमुळे कोकणात शेती करता येत नाही. कोकणातला आंबा बागायतदार जो समृद्ध होता, आज ग्लोबल वॉर्मिंगमुळे आंबे कमी झाले, फवारण्या वाढल्या, खर्च वाढले, आंबेवाल्याला काही पैसे मिळत नाहीत. पण त्या आंबेवाल्यांसाठी कुठलंच योजना आत्तापर्यंत आल्या नाहीत. त्या ठिकाणी मच्छीमार आहेत, हे मच्छीमार समुद्रामध्ये बेबंद मासेमारी चालू आहे, छोटी छोटी पिल्लं पकडली जातात आणि ह्याला सगळ्याला शिस्त नसल्यामुळे आणि मच्छीमारांना गेल्या सत्याहत्तर वर्षात कधीच मदत मिळाली नाही. हजारो कोटीच्या सबसिडी या उरलेल्या महाराष्ट्रामध्ये दिल्या जातात आणि कर्जमाफी दिली जाते, पण कोकणातल्या मच्छीमारांना एकदाही कर्जमाफी दिली नाही. कोकणातल्या आंबा बागायतदारांना एकदा एकदाही कर्जमाफी दिली नाही. राज्याचं एकूण उत्पन्नामध्ये अडतीस टक्के इंडस्ट्रीज कोकणामध्ये आहेत. या इंडस्ट्रीमध्ये परप्रांतीयांना नोकऱ्या मिळतात, पण कोकणातल्या खाड्या, कोकणातल्या नद्या, कोकणातले समुद्र हे या इंडस्ट्रीजनी खराब केले. म्हणजे इथल्या माणसाचा रोजगार हिरावला आणि मग तो जर रोजगार हिरावला आणि राज्याला जर या इंडस्ट्रीजमधून, मुंबई शहरामधून, आमचे पाच जिल्हे आहेत, मुंबई आहे, ठाणे आहे, पालघर आहे, रायगड आहे, जर राज्याचं चाळीस टक्के उत्पन्न कोकणातून मिळतं, जर देशाचं आठ टक्के उत्पन्न कोकणातून मिळतं, तर मग आंबा काजू बोर्डला शून्य बजेट का? आंबा बागायतदारांसाठी योजना का नाहीत? पर्यटनाच्या कोणत्याच योजना का नाहीत? पर्यटनावरती साध्या महिलांच्या टॉयलेटसुद्धा कुठल्या समुद्रकिनाऱ्यावरती होत नाहीत. कॉन्ट्रॅक्टर ड्रिव्हन डेव्हलपमेंट सगळीकडे दिसते. मासेवाल्यांची ही स्थिती आहे, त्या मच्छीमारांना कधीच कर्जमाफी मिळाली नाही किंवा माशांच्या योजना, खूप चांगल्या योजना देशाचे पंतप्रधान मोदीजी देशभर राबवत आहेत, परंतु पंतप्रधान मत्स्य संपदा योजना चोवीस हजार कोटीची आहे, पण कोकणात कुठल्याही माशांच्या शेतीच्या प्रकल्पासाठी सबसिडी दिली जात नाही. कोकणातले तरुण संघर्ष करतात, परंतु त्यांना सहजपणे कर्ज मिळतील किंवा सबसिडी मिळतील, प्रोत्साहन मिळेल असं कुठल्याच बाबतीत होताना दिसत नाही. आणि म्हणून पंचवीस वर्ष रचनात्मक काम केल्यानंतर मी रचनात्मक काम कर करण्याबरोबरच संघर्ष करायचं ठरवलं आहे आणि म्हणून या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही आंदोलन करतोय. मी सहा दिवस रत्नागिरीमध्ये उपोषणाला बसलो. आता माझी स- स्वायत्त कोकण संघर्ष यात्रा सुरू आहे आणि त्यानंतर संपूर्ण गावागावांमध्ये आम्ही आंदोलन करतोय आणि आम्ही म्हणतोय की आम्हाला विशेष दर्जा नको, पण आमच्या हक्काचं द्या. जर आम्ही राज्याला इतकं उत्पन्न देतो तर आम्हाला स्वतंत्र कोकण नको, पण आम्हाला स्वायत्त कोकण द्या. आम्हाला बिहारला जो विशेष दर्जा म्हणतोय तसा दर्जा नको, पण आमचं तर आम्हाला द्या. आमच्या पर्यटनाला एक हजार कोटी मिळाले पाहिजेत, आमच्या आंबा काजूसाठी दरवर्षी एक हजार कोटी मिळाले पाहिजेत, आमच्या मत्स्य उद्योगासाठी एक हजार कोटी मिळाले पाहिजेत. आणि हे जो विकास आहे तो कुठे खर्च करायचा हे आज कॉन्ट्रॅक्टर ठरवतात आणि I S officers ठरवतात. तर ही परिस्थिती बदलायला हवी. कोकणामध्ये गावागावामध्ये एक्स्ट्राऑर्डिनरी काम करणारे डॉक्टर चंद्रकांत मोकलांसारखे, अरविंद अमृतेंसारखे, प्रभाकर सावेंसारखे लोक आहेत. आम्ही एकशे पंचवीस लोकांची स्वायत्त कोकण समिती बनवतोय आणि आम्ही म्हणतोय की यापुढे विकास निधीचं वाटप करताना सुद्धा आणि ते कशावर खर्च व्हावेत आणि ते कसे खर्च व्हावेत हे ठरवताना त्या फील्डमध्ये काम करणाऱ्या लोकांना बरोबर घेतलं पाहिजे. आणि या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सरकारला म्हणतोय की आम्ही एक दहा मागण्यांचं मागणीपत्र केलेलं आहे की या मागण्या जर सरकारने मान्य केल्या, त्याचे जी आर काढले तर आम्ही सरकारला समर्थनसुद्धा करणार आहोत. पण याचे जी आर जर निघाले नाहीत तर कोकणातल्या काही जागांवरती उमेदवार उभे राहतील आणि त्यातला पहिला उमेदवार आम्ही काल जाहीर केला. काल इफ्तिकार चरफरे नावाचा तरुण श्रीवर्धन मतदारसंघातून स्वायत्त कोकण समितीतर्फे आणि समृद्ध कोकण संघटनेतर्फे हा उभा राहणार आहे आणि तो गेली पंचवीस वर्ष शेतीमध्ये काम करतोय, शेतकऱ्यांबरोबर काम करतोय, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान देण्यासाठी इफ्तिकार काम करतोय आणि गेली पंचवीस वर्ष मी जे पर्यटनासाठी आणि सगळे उपक्रम राबवतोय. जर या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मी स्वतःसुद्धा यावेळी निवडणूक रत्नागिरी जिल्ह्यातून लढवणार आहे. ती कुठून लढवणार हे इथल्या जनतेच्या बरोबर चर्चा करून मी ठरवणार आहे. पण मी सुद्धा अपक्ष आणि समृद्ध कोकण संघटनेच्या वतीने, स्वायत्त कोकण समितीच्या वतीने या सगळ्या मागण्या घेऊन ही निवडणूक लढवणार आहोत. ही निवडणूक आम्ही कुठल्याही पक्षाच्या किंवा सरकारच्या विरोधात लढवत नसून आमच्यावर जो अन्याय होतो आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. गेली सत्याहत्तर वर्ष जाणीवपूर्वक कोकणावरती सर्वच सरकारांनी दुर्लक्ष केलेलं आहे, जो अन्याय केलेला आहे त्याच्या विरोधात संघर्ष म्हणून लोकशाही मार्गाने यावर्षी आम्ही विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत.